दशक पाचवा, समास पाचवा, बहुधा ज्ञान निरूपण. श्री गुरुभ्यो नमः. स्पष्ट ज्ञान नसलेल्यांचे सर्व काही निष्फळच आहे. ज्ञानाशिवाय अशांती कदापि जाणार नाही. पण ज्ञान म्हटलं की ते काहीतरी गूढ असेल बाबा असा भ्रम झाला असल्याने त्याबद्दल विस्ताराने सांगणे भाग पडत आहे. भूत, वर्तमान, भविष्य यांची यथासांग माहिती असेल तर त्याला ज्ञान म्हणतात, पण ते ज्ञान नव्हे. खूप विद्या शिकणे, राग ज्ञान इत्यादी संगीत शास्त्र विद्येत निपुण असणे अथवा वेदाध्ययन करून वैदिक विद्येत निपुण होणे हे सर्व ज्ञान नव्हे. एवढेच नव्हे तर अनेक उद्योगधंद्याचे ज्ञान, दीक्षा ज्ञान अथवा कोणत्याही विषयाची परीक्षा करण्याचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. स्त्री परीक्षा, नदी परीक्षा अथवा मानव परीक्षा ज्ञान हे ज्ञान नव्हे. अश्व, हत्ती, हिंस्र पशुज्ञान हे ज्ञान नव्हे. पशु पक्षी व अन्य प्राणी यांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. वाहन, वस्त्र, शस्त्र ज्ञान हे ज्ञान नव्हे. धातू, नाणी, रत्न, पाषाण, लाकूड आदीचं ज्ञान हे पण ज्ञान नव्हे. वाद्यांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. जमीन, प्राणी, प्रकाश ज्ञान, रसबीज, अंकुराचे ज्ञान, फल, फळे, लता यांचे ज्ञान हे काही ज्ञान नव्हे. दुःख, रोग चिन्हांचे ज्ञान, मंत्र, यंत्र, मूर्तीचे ज्ञान, जमीन, जुमला, घरदार, भांडी यांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. पुढे घडणाऱ्या घटनांचे ज्ञान, प्रसंग ज्ञान, तीक्ष्ण बुद्धीचे ज्ञान हे काही ज्ञान नव्हे. संशयाचे ज्ञान, निश्चयाचे ज्ञान, विविध ज्ञान, विद्या, कला, शहाणपणा यांचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. शब्दज्ञान, अर्थज्ञान, भावार्थ ज्ञान, स्वर, वर्ण, लेखन ज्ञान हे काही ज्ञान नव्हे. विविध मत, विद्या, मनस्थितीचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. रूप, रस, गंध ज्ञान हे ज्ञान नव्हे. अनेक जगाचे ज्ञान, त्याच्या विस्ताराचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. तात्पर्य, कोणत्याही पदार्थाचे ज्ञान हे ज्ञान नव्हे. समायोचित बोलणे, हजर जबाबी अथवा शीघ्र कविता करणे हे काही ज्ञान नव्हे. डोळ्यांच्या खुणा, आवाजांची भाषा, अनेक प्रकारच्या हाताने केलेल्या खुणांच्या भाषा, श्वासोच्छ्वास चिन्हांची भाषा हे काही ज्ञान नव्हे. काव्यज्ञान युक्त संगीत कला, पद पद्य सहित असलेली नृत्यकला, सभाचकित करणारी शब्दकला हे काही ज्ञान नव्हे. वाणी विलास मोहित करणारी कला, आल्हाददायक रसभरीत गायन कला, हास्य चेष्टेची कामकला हे काही ज्ञान नव्हे.
सुंदर चित्रकला, अनेक वाद्यासहित संगीत कला आणि अनेक चमत्कारिक कलांचे ज्ञान हे काही ज्ञान नव्हे. जास्त काय सांगावे, चौसष्ट कलेसह आणखी कितीतरी कला आहेत आणि चौदा विद्या प्राप्त झाल्या तरीही ते ज्ञान नव्हे. सर्व कलेत प्रावीण्य प्राप्त करून घेतले आणि सर्व विद्येत पारंगत असले तरी तो शहाणपणा होईल, पण त्याला ज्ञान म्हणता येणार नाही. हे सर्व ज्ञान असल्यासारखे भासत असले तरी मुख्य ज्ञान वेगळेच आहे. खरे ज्ञान म्हणजे मायेचे वेड हे सर्वस्वी मिथ्या आहे असे वाटणे हे होय. असो, दुसऱ्यांच्या मनातील गोष्ट जाणण्याचे ज्ञान सत्य वाटत असले तरीही ते काही आत्मज्ञानाचे लक्षण नव्हे. एक महान भक्त मानस पूजेला बसलेला असताना त्यांचे काहीतरी चुकले म्हणे, लगेच दुसऱ्याने तसे नव्हे म्हणून त्यांची चूक दाखवली म्हणे. अशी अंतरंगत स्थिती जाणणाऱ्याला महाज्ञानी म्हणतात, पण मुक्ती देणारे ते ज्ञान हे नव्हे. सांगितले तर विचित्र वाटणारे असे कितीतरी प्रकारचे ज्ञान आहेत, पण सायुज्य मुक्ती प्राप्त करून देणारे ज्ञान हे सर्वांपेक्षा वेगळे आहे. तसे असेल तर समाधान स्थिती असलेले ज्ञान कसे असते ते मला स्पष्टपणे सांगा, असे शिष्याने शुद्ध ज्ञानाबद्दल विचारले तर ते पुढील समासात सांगत आहोत. श्रोतेगणांनी लक्ष देऊन ऐकावं. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे पंचम दशके बहुधा ज्ञान निरूपणम नाम पंचमः समासः.